नमस्कार, मी केरण मार्गदर्शक रामेश्वर डोंगरे, तालुका बदनापूर, जिल्हा जालना. बघा, आज आपण हा पूर्ण केरन टेक्नॉलॉजीवर कांद्याचा प्लॉट केलेला आहे चार एकर, टोटल सहा एकर केरन टेक्नॉलॉजी, ते बी कमी पाण्यामध्ये.
कमी पाण्यात
आज आपल्यासोबत अं, जालन्यावर मुळे सर येईल आहे. मुळे सर या ऐकून किती महिन्यात कांदा आहे?
हे अं, दोन महिन्यात कमी आहे
हा, जाऊ दे, आपण शेतकरी आपल्यासोबत अं, रामेश्वर टेकाळे, त्यांना विचारू.
सर. हा जो कांदा आहे ना, कंप्लीट याला छप्पन दिवस झाले, दोन महिन्याला चार दिवस कमी अजून. आणि हा कांदा पूर्ण फोकीचा आहे आणि ड्रीपवर आहे. विशेष म्हणजे पाणी कमी, एक टक्काच पाणी फक्त. म्हणजे दर आठ दिवसाला एक तास मोटर चालती ड्रीपवर आहे. फक्त केरन ऑर्गॅनिक टेक्नॉलॉजीमुळं हा कांद्याची क्वालिटी आणि हा कांद्याचा कलर, क्वालिटी, कुठलाही करपा नाही. आणि तुम्ही बघू शकता, खाली बसा डोंगरे सर. आज ह्या कांद्याचा जो फळा आहे, हे फळा बघा तुम्ही. हे पात ही कशी एक सारखी अं, खिलार बैलाच्या शिंगावानी सारखी वाढलेली. आणि या कांद्याचं आहे ना, एवढी जबरदस्त आपल्याला कमी पाण्यात किरण टेक्नॉलॉजीमुळे खूप जबरदस्त उत्पन्न होईन असं वाटतंय. सहा एकरचा प्लॉट आहे आपल्याला. आज दिनांक.